मंचर तालुका आंबेगाव नगरपंचायतीची निवडणूक रणधुमाळी सुरू झाली असून आज दिनांक 12 नोव्हेंबर रोजी भाजपचे संजयभाऊ थोरात यांनी नगराध्यक्ष पदासाठी त्यांची सुनबाई प्राची आकाश थोरात हिचे नाव जाहीर करत या प्रचाराला सुरुवात केली आहे. यस कॉर्नर येथील गणेश मंदिरात गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन त्यांनी प्रचाराचा नारळ फोडला आहे. येणाऱ्या काळामध्ये मंचर शहर व परिसराचा विकास करण्यासाठी मायबाप जनतेचा आशीर्वाद मिळावा असे संजय भाऊ थोरात म्हणाले. यावेळी स्नेहलताई चासकर या प्रभाग क्रमांक 16मधून नगरसेवक पदासाठी उभ्या असून त्यांनीही त्यांच्या प्रचाराचा नारळ फोडला आहे. भाजपच्या उमेदवारांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. निवडणुकीत आमचा नगराध्यक्ष व नगरसेवक चांगल्या मतांनी निवडून येतील असा विश्वास भाजपचे नवनाथ थोरात यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, संजय जिजाभाऊ थोरात यांची मी सून प्राची आकाश थोरात. मी नगरपंचायत मधून नगर अध्यक्ष पदासाठी उभी राहिलेली आहे. आज आम्ही प्रचाराची सुरुवात करत आहोत. तर सुरुवात करायच्या आधी आम्ही एस कॉर्नर येथे गणपती मंदिराच्या इथे येऊन नारळ फोडून देवाचे आशीर्वाद घेऊन आज प्रचाराची सुरुवात करत आहोत. आणि तुम्हाला सर्वांनाच भाऊंची कामांची माहिती आहे, तर सगळ्यांना एवढीच विनंती राहील की सगळ्यांनी आम्हाला बहुमताने निवडून द्यावं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.